एक अ, कल्याण डोंबिवली अ, भागात वर्ग दोनच्या जमिनीवर ज्या अनधिकृतपणे बांधकाम मंजुऱ्या दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये सर्वात जास्त बांधकाम मंजुऱ्या टेंगळे साहेबांनीच दिलेल्या आहेत. याच्यामध्ये हमीपत्राची तरतूद नसताना, ही योजनाच नव्हती, दोन हजार अकरा ते अठरामध्ये योजना नसताना यांनी बांधकाम बांधकाम मंजुऱ्या दिल्या कशा, हमीपत्र स्वीकारलं कसं, हमीपत्राची तरतूद नाही असं जिल्हाधिकाऱ्यांनी लेखी स्वरूपात दिलेलं आहे. यामुळे यांनी आराखडे मंजूर केले आणि आराखडे मंजूर करून खोटे रजिस्टर झाले. रजिस्टर ऑफिसने लेखी लिहून दिलेलं आहे की रजिस्टर करताना आम्ही कुठल्याही प्रकारचे कागदपत्र तपासत नाही आणि त्यांचा जी आरमध्ये उल्लेख आहे की ज- कागदपत्रांच्या जात पडताळणीशिवाय कुठलीही सरकारी दस्तनोंदणी होत नाही. मग रजिस्टर केले कसे? आणि रजिस्टर ऑफिसला ऑलरेडी असे इंटेन्शन आहेत की जी सरकारी, राज्य सरकार, केंद्र सरकारची जमीन आहे याचं रजिस्ट्रेशन करू नये. परंतु नऊशे साठ शर्तभंग झाले आहेत. याच्यामध्ये नऊशे साठ म्हणजे एका बिल्डिंगमध्ये चाळीस ते पन्नास लोकं राहत असतील तर नऊशे साठ बिल्डिंगमध्ये किती रजिस्टर झाले असतील याची कल्पना मुख्यमंत्री साहेबांना आलेलीच आहे. आणि अडीच ते तीन हजार करोडचा घोटाळा म्हणजे शासनाचा महसूल बुडवलेला आहे, तोही कोणी शासनाच्या माणसाने. शासनाचा माणूस शासनाच्या जमिनीची विल्हेवाट स्वतःच्या फायद्यासाठी कशी काय करू शकतो? आणि यांची याच्यामध्ये टेंगळे साहेबांचा तिथे बाराशे स्क्वेअर फुटाचा फ्लॅट, अभय कामत यांच्या बिल्डिंगमध्ये एक ऑफिस आहे. त्याच्यानंतर नारखडेचा एक मकरंद सोसायटीमध्ये गाळा आहे, आई अपार्टमेंटमध्ये त्याचा फ्लॅट आहे. तर यांना कुठल्या बेसिकवर हे सर्व देण्यात आलं? आणि सर्वांची चौकशी व्हावी, या सर्व बिल्डिंगीची चौकशी व्हावी की यामध्ये कोणाकोणाचे फ्लॅट, कोणाकोणाचे कमर्शियल गाळे आहेत, सर्व समोर येईल आणि शासनाला महसूल मिळेल.
किती इमारती आहेत अशी?
आठशे शहाण्णव.
अ, कोण कोण अधिकारी काय तुमचे?
याच्यामध्ये अधिकारी प्रथमदर्शनी म्हणजे तेव्हाचे तत्कालीन आयुक्त असतील जे ई रवींद्रन, आणि त्याच्यामध्ये आतापर्यंत अठरा ते एकोणीस वर्ष त्याच ठिकाणी बसलेला आहे तो म्हणजे सुरेंद्र टेंगळे.
कोण कोण बँक?
याच्यामध्ये असं झालेलं आहे की आम्ही अशिक्षित आहोत, आमचं शिक्षण अपूर्ण आहे, पण एखादा बँकेचा जो ॲडवायझर असतो तो ती साग सर्व कागदपत्र बघूनच तुम्हाला बँक लोन पास करतो. वीस लाखाचे लोन कोण पास करेल? तर त्यांचा ॲडवायझर त्यालाही सहा टक्के पाच टक्के दिलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी तो सातबारा फेरफार पाहिलाच नाही आहे आणि हां त्यांनी सांगितलं ओके करून दिलं. त्याच्यामुळे हे सर्व साटेलोटं सर्व एकत्र बांधलं होतं. जमीन मालक, विकासक, वास्तुविशारद, त्याच्यानंतर आयुक्त K D M C, town town प्लॅनिंगवाला, नगररचनाकार, त्याच्यानंतर रजिस्टर ऑफिस आणि या सर्वांना सांभाळून करणारे जिल्हाधिकारी कार्यालय, हे सर्व दोष आहेत यामध्ये.
आपण यापुढे काय करणार आहात?
मी यापुढे आता माननीय लोक आयुक्तांकडे सुनावणी होणार आहे. त्या सुनावणीमध्ये माझी प्रथम मागणी आहे की या सर्वांवर गुन्हे दाखल करावे. चारशे वीस धमकी देणे, मला त्या बिल्डरने ऑलरेडी एक त्रयस्थ माणूस पाठवून धमकी देण्याचाही प्रयत्न केला होता, त्यामुळे मी यांच्यावरती गुन्हे दाखल करावे आणि त्या बिल्डिंगवर चौतीस लोकांवर कारवाई करावी. अगर त्यांचे कागदपत्र खोटे आहेत तर आई रेसिडेन्सी तोडून टाकावी, प्रायव्हेट प्रॉपर्टी त्याची जप्त करून आमचे पैसे आम्हाला व्याजासकट प- पूर्ण द्यावे. गुन्हे दाखल करावेच लागतील.
नाही तर कायदा राहीलच कुठे? तू सर्व तुम्ही नियमाकुल करणार कसं? सर्व खोटे धंदे करून तुम्ही नियमाकुल कुठल्या आधारे करणार?
तुम्ही कोणाकोणाकडे दाद मागितली?
मी पहिले प्रथम पाहिले माननीय पंतप्रधानांना प पत्रव्यवहार केला होता. त्यांच्याकडून पत्र आल्यानंतर करीर साहेब होते जे महाराष्ट्राचे सचिव होते, मग त्यांनी याबद्दल चौकशी केल्यानंतर संबंधित के डी एम सीने त्यांना चौतीस प्रकरणं आहेत असं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर असे शा सातशे चौऱ्याऐंशी प्रकरणं झाली जे आता आठशे शहाण्णव आहेत. आणि माननीय प्रांत साहेब गुजर आणि इंदुराणी जाखड कमिशनर मॅडम यांनी दोन हजार चोवीसला जुलै महिन्यात जे ॲफिडेविट दाखल केलेलं आहे हायकोर्टात, याच्यामध्ये खोटी माहिती दिलेली आहे की अशी दोनशे छप्पन्न जागेवर अतिक्रमण झाले. दोनशे छप्पन्न नसून ते नऊशे आठशे शहाण्णव बिल्डिंगवर झालेलं आहे.
आपण का?
हो, मी आत्ताच संबंधित एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला तक्रारदार म्हणून एक परिपत्रक शासनाचं आलं आहे. त्या परिपत्रकामध्ये माझं तक्रारदार म्हणून नाव आहे आणि एकतीस जानेवारीपासून तर एक फेब्रुवारी इथपर्यंत यांच्याकडे दर महिन्याला त्यांनी अहवाल मागितला असं त्या जी आरमध्ये आहे. त्यानुसार मी मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे सचिव, राज्यपाल साहेब आणि लोक आयुक्त यांना तक्रार केलेली आहे की कुठली जमीन वर्ग एक न करता, एन ए न करता आराखडे अनियमितपणे मंजूर केलेले आहेत. पासष्ट इमारती एक वेळ लिगली होतील, पण या शासनाच्या जमिनी लिगल होणार नाहीत. रामदास आठवलेंचं पत्र दिलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवतो की आठवले माननीय केंद्राचे सामाजिक न्यायमंत्री आहेत, या संदर्भात त्यांनी पोलीस आयुक्तांना पत्र दिलेलं आहे. तसंच त्यांनी कमिशनर मॅडम यांना पत्र दिलेलं आहे. पण कमिशनर मॅडमला पत्र देऊन अजून सहा ते सात महिने झाले, त्यांनी मला त्याचं उत्तरच दिलं नाही आहे.
काय पत्रात म्हटलेलं?
त्याच्यामध्ये सांगितलं की वर्ग दोनच्या जमिनीवर ज्या इमारती उभी केल्या त्याबद्दल चौकशी करून त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी आणि पांडुरंग भोईर यांना न्याय द्यावा. आणि या संदर्भात ते याची सुनावणी आपल्या दप्तरात लाव आपल्या दालनात लावणार आहेत.